जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
मतदारसंघातील भाजप शिवसेना युतीचे उमेदवार नामदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रचारासाठी मालेगाव तालुक्यातील अनेक गावांमध्ये प्रचार रॅली आणि प्रचार सभा घेण्यात आली. या अंतर्गत दाभाडी गावात प्रचार रॅली काढून जाहीर सभेचे आयोजन करण्यात आलं. यावेळी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री नामदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्यासह नामदार दादाजी भुसे, दादा जाधव, संजय दुसाने, विनोद वाघ, आतिफ खान, रत्नाकर पवार, सुरेश निकम, समाधान हिरे, संजय निकम, राजेंद्र जाधव यांच्यासह विविध पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. दरम्यान आयोजित सभेत मान्यवरांनी आपली भूमिका मांडत विचार व्यक्त केले. याप्रसंगी भाजपा, शिवसेना, आरपीआय युतीचे विविध पदाधिकारी, सदस्य तसेच दाभाडी गावातील ग्रामस्थ, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्यांच्या घरामध्ये 50-50, 60-60 वर्ष कॅबिनेट मंत्रीपद होतं, त्यांनी मालेगाव तालुक्यामध्ये बॉम्ब पाडली नाही आणि ते आम्हाला प्रश्न विचारतात. मी सांगतो की तुम्ही 50-60 वर्षात काय केलं ते तुम्ही सांगा. या 4 वर्षाच्या मंत्रिपदाच्या काळात काय काम केलं ते जनतेच्या दरबारात मांडायला आम्ही त्या ठिकाणी तयार आहोत. होऊन जाऊ द्या एक मिनिट.
शेतकरी राजा आहे. मालेगाव तालुका असेल, बागलाण तालुका असेल, धुळे तालुका असेल, शिंदखेडा तालुका असेल, माझा शेतकरी फार कष्टाळू आहे, स्वाभिमानी आहे. कुठली भीक नको आणि कुठली सबसिडी नको. हक्काच्या फक्त 3 गोष्टी पाहिजेत: मुबलक पाणी, 24 तास वीज आणि घामातनं कमवलेल्या शेतमालाला रास्त भाव. ह्या जर 3 हक्काच्या गोष्टी मिळाल्यात तर मातीमधनं सोनं पिकवायची ताकद ठेवतो माझा शेतकरी. आणि सगळ्या मंजुऱ्या मिळाल्यानंतर निधीचा मार्ग मोकळा झाला. परंतु मला जेव्हा सांगण्यात आलं की निधी कुठल्याही परिस्थितीत या प्रकल्पासाठी मिळणार नाही, तेव्हा मी मोदी साहेबांकडे गेलो आणि त्यांना साकडं घातलं, सांगितलं माझ्या मतदारसंघातील शेतकऱ्यांनी मोठ्या आशेने दिल्लीला पाठवलेलं आहे, मला याच्यासाठी 2500 कोटी पाहिजेत. आणि भारताच्या इतिहासात पहिल्यांदा असं झालेलं आहे की प्रधानमंत्री कार्यालयाचा जो स्पेशल निधी असतो, जो आपत्कालीन कामासाठी वापरला जातो, एखाद्या ठिकाणी भूकंप आला, एखाद्या ठिकाणी महापूर आला, तिथे निधी द्यावा लागतो, त्याच्यासाठी तो रिझर्व्ह असतो. परंतु माझ्या आग्रहाखातर मोदी साहेबांनी तो निधी सुलवाडे जामफळसाठी देण्यात आला आणि आज तापी महामंडळाच्या खात्यावर ते 2500 कोटी जमा झालेले आहेत आणि त्याचं काम सुरू झालं आहे. सोनगीरच्या वरती जामफळ धरण आहे, तिथं प्रचंड वेगाने काम सुरू झालेलं आहे.